आज आम्ही दुपारी जवळा हे पठारे हे आमचे मेहुणे आहेत बघा, तर त्या मेहुण्यांच्या घरी आज मुक्कामी आलो इथं. तर त्यांची एक अशी ती फुलाची शेती आहे बघा, ही 2 एकर फुलाची शेती आहे. तर मी ते दाखवतो आपणाला की. आणि हे गवत आहे बघा हे जनावरांचं. तर ह्या हे इतकं गवत खास आहे की हे गवत खरंच म्हणजे बघण्यालायक गवत आहे आणि ते गवत जनावरांसाठी लावलं पाहिजे. हा बघा, हा मकाचा प्लॉट आहे बघा. ही म्हणजे मका आहे खाण्याची. आता ते त्यांना विचारायला पाहिजे आता ही जात कोणती आहे ते काय आपल्याला सांगता यायची नाही. पण मकाचा प्लॉट बघा, खरं एकच नंबर प्लॉट आहे. आणि आता हे बघा, आता विक्रीला येईल बघा हा, म्हणजे आलायच म्हणजे विक्रीला 4-8 दिवसात विक्रीला येईल. आणि इकडं बघा हा मकाचा प्लॉट आणि इथं शेजारी बघा हे सोयाबीन आहे बघा. हे काय बघा ते रगाट आहे सोयाबीन आहे, खरं म्हणजे बघण्यासारखं आहे हे सोयाबीन. हे सोयाबीन पूर्वी हे सगळं मराठवाडा ह्या भागाला करायची, पण हे आता बघा आपल्याकडे सुद्धा आता हे सोयाबीनची शेती करतात बघा. हे बघा हे काय म्हणजे माजले हे सोयाबीन खरोखर. आणि हे मकाचा प्लॉट तर खरं बघण्यासारखाच आहे. हे मका कधी लावली?
ती मका तरी मग किती झाली, 3.5 महिने झाले.
3.5 महिने झाले आता.
म्हणजे आपला पहिला पाऊस झाला मोठा तेव्हा लावली ती.
हां, आता हे काढायला कधी येईल आता तोडायला?
आज 15 दिवसात येईन काढाय.
15 दिवसांनी.
हा,
बरीच मका आहे ना का? कसं खाणे?
दोन पुढे, दोन दोन पुढे.
हा, 2 पुढे म्हणजे खाण्याची मका आहे म्हणायची कसं.
हा, आपली गोडी मका.
हा, गोडी मका. हा, चांगली मका, चांगला प्लॉट आहे मकाचा.
हा, मग याला आम्ही दोन दोन माणसं पाणी भरायला येत.
आणि सोयाबीन पण चांगलं आहे याला, पण त्यात गबाळ नाही, काय नाही, काय नाही, अगदी म्हणजे चांगला प्लॉट आहे.
हा हा, काढायचं उद्या करतो.
याचं म्हणजे डायरेक्ट इथं जाग्यावर देता का मग काय न्यायची टेम्पो टाकून
टेम्पोच पुण्याला.
पुण्याला नेतात काय?
हा
खरंच म्हणतो ते मकाचा प्लॉट, सोयाबीन प्लॉट दोन्ही पण एक नंबर आहे, खरं बघण्यासारखं आहे.
हा, एक झाली तरी लाव तरी उसाला.
जोडधंदा जनावर येतात तर हा घास आहे बघा त्यांचा. हे अगदी घास म्हणजे काय, तो घासच आहे, एकरभर घासच आहे हा. काय घास पण चांगला आहे जनावराला खायला, ते गवत घास अगदी.
चला आता इकडं जाऊ घरी.
मका आता किती दिवसांनी काढायन बरं आता ही?
10-12.
10-12 दिवसांनी, म्हणजे डायरेक्ट जागेवरच.
जागेवर देतो ना गणपती.
गणपतीत चांगले पैसे होते ना त्याचे.
गणपती चालू होत
आणि ते फुलांचं पण खरं जादा श्रावण महिन्यात त्या फुलांचं पण चांगलं मार्केट आहे.
नाही. जाते 60, 50, 60.
काय 50-60 म्हणलं तरी कमीत कमी एक कॅरेट
450, 500.
400-500 रुपये आरामशीर एक कॅरेट जात असेल. आणि किती दिवसांनी तोडता बरं तुम्ही ते फुलं? 6व्या दिवशी. तरी मग बरीच 100 कॅरेट निघत असतील.
पहिले 250, 350.
अरे बापरे, मग चांगलं आहे राव ते फुलाचं जे. हे बघ, हे फुलं आहेत आणि इथं आता हे वजन चालले बघा, हे वजन करून कॅरेट भरतात.
हा
10-11 किलोचं कॅरेट भरतात.
काय
म्हणजे ते हिशोबाला 10 बरोबर फुलं 10 किलो होतात. म्हणजे 1 किलो कॅरेटचं वजन हे 11 किलो,
तू नको बस बसू नको. कॅरेट ठेव खाली काय नाही ठेव खाली.
हे 11 किलो. हे पाठवतो कुठं तुम्ही म्हणले?
वर घे, वर घे फुलं वर.
हा, पुन्हा मुंबई,
पुन्हा मुंबई.
नागपूर.
नागपूर. पण आता इथून डायरेक्ट गाडी जाते का? डायरेक्ट गाडी जाते.
अरे ही फुलं फेकून दिलेत का काही पुरा?
हे बाय पोरं भरतात फुलं, इथं काट्यावर वजन वजन आणि चाललं लगेच इकडे पुढं आता गाडी टाक. चांगला आहे धंदा हा फुलाचा. सीजनेबल चांगले पैसे होतात. एक कॅरेटचे कमीत कमी 500 रुपये होतात म्हणल्यानंतर 100 कॅरेट गेले तर 50,000 रुपये अगदी आरामशीर मिळतात. आणि यांचे 200, 250, 300 कॅरेट निघत होते, आता 100-150 निघतात. भरपूर 2 एकरामध्ये उत्पन्न निघालं. चांगलं उत्पन्न आहे बघा या फुलाचं. याला काही रोग नसतो, काय नसतं अगदी. पण फक्त थोडं पावसा पाण्याचं जरा थोडं हे अवघड असतं, पण सुंदर अगदी व्यवसाय हा. अशी खरं शेती, सुंदर शेती, शेती खरं असं नियोजन पाहिजे. ते आदब आहे त्याला, आदबणारी माणसं पाहिजे, नाही तर शेती इथं चांगली. हे बघा त्यांची कांद्याची वाखार, फुल वाखार भरून आहे बघा. आता हे फोडणार आता बाजार वाढले तर.
आणि इकडं जनावरांचा गोठा आहे. शेतीला जोड व्यवसाय. ती म्हशीच बघा. आणि हे बघा हा जनावरांचा गोठा. पण इकडं बघा, इकडं खाण्यासाठी दावण आहे. इकडं संध्याकाळची इकडं आणि सकाळची इकडं आणि दुपारचं बघा ह्या बाजूला इकडं बांधतात. याच्यात इथं पाणी सोडतात आणि हेच पाणी त्यांना इथं प्यायचं. इथं पाणी पिलं की मग इकडं बांधायचं. इकडं बांधल्यावर इथं त्यांचं खाणं बघा कुठे. म्हणजे हा पण व्यवसाय चांगला आहे त्यामध्ये खरंच. त्यामुळं पण आधी टापटीपणा एकाच गोठ्यामध्ये दोन ठिकाणी बदली होते. त्यामुळं इकडचा गोठा हा रात्रभर सुटतो आणि इकडं दिवसभर इकडं बांधायचं ह्या साईड. इथं ही पाण्याची टाकी, सगळी अगदी व्यवस्था आहे. ही मोठी टाकी आहे, त्या टाकीतून पाणी बिणी सोडतात आणि इथून यांना इथं पाणी प्यायला इथं सोडायचं बांधायचं. दिवसभर इकडं आणि रात्रीची ह्या साईडला. म्हणजे इथं एकाच गोट्यात दोन ठिकाणी पलटी. हा भरपूर मोठा हा गोठा बांधलेला आहे बघा. सुंदर आहे शेतीचं नियोजन. काय गोठ्याची वर तिथं बघा, जास्त शेतीचा माल बिल ठेवायला जागा आहे. ते सगळ्यांनी आतवायचं काम आहे. सगळे आता घर बघा कामाला लागले इथं, म्हणजे ते भरून द्यायचं टायमाला. हे आमचे मेवणे, थोरले मेवणे प्रताप पठारे, त्यांची ते सूनबाई आहे, ते नातू आहे, मुलगा आहे, सगळी काम करतात बघा. आता माझ्यापेक्षा त्यांचं वय जास्त आहे, पण माझं पाणी भरणं हे ते सगळं पाहिजेच तुम्ही कसं करता. जवळपासून 2 किलोमीटर अंतरावर ही शेती बघा त्यांची. आणि इथं एकच वस्ती आहे, इथं एकटे राहतात बघा ते. आणि चौकोन कंपाऊंड वाले ताराचं. आतमध्ये आता सगळं गेट बंद केले की आतमध्ये कुणीच नाही, कारण ते बिबट्याची भीती, त्यामुळे सगळं त्यांनी पॅक बंद केलेलं आहे पहा. तर खरंच म्हणजे आधी इथं काहीच आता गेट बंद केले की विषयच नाही आतमध्ये येण्याचा. खरोखर सुंदर असं नियोजन बघा. मी बऱ्याच वर्षा दीड वर्षांना आलो, इथं सुधारणा चांगली झाली, आवडलं. आणि शेतीचे पण यांची खरं शेती बघण्यासारखी शेती आहे. म्हणजे तर हे शेतीचं नियोजन असं करा बघा. या फुलाची शेती, जनावराचं करायचं असेल तर घास, आणि दुसरी गोष्ट ते गवत आहे बघा, ज्यांच्याकडे नवीन प्रकारचं ते गवत लावलं आहे. आणि दुसरी गोष्ट एक ते मका पेरली बघा त्यांनी, ते खाण्याची मका, गोड मका म्हणतात त्याला, ती पण अगदी सुंदर अशी मका आहे. तर खरं म्हणजे असं शेतीच काहीतरी वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे तर शेती परवडते. आणि जास्त मजुरीपेक्षा घरची सगळी लहान मुलं सगळे हात, त्यामुळे त्यांना परवडते. तर खरं अशी शेती बघून काहीतरी माणसांनी जरा थोडं त्यातलं घेतलं पाहिजे.
तर मला खरंच शेती ते मक्याचा प्लॉट, बाजरीचा प्लॉट बघा त्यांचा असा आहे, एक नंबरच प्लॉट आहे बाजरीचा. आता बाजरी बघा, आता 1500 काढायला येईल बाजरी, पण ते खरंच बघण्यासारखा प्लॉट आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेतीचं असं तंत्रज्ञान वापरा, शेतकरी कधीच तोट्यात जाणार. मामाचा पोरगा म्हणजे मेवण्याचा मुलगा सगळे हँडल करतोय इथं शेतीचं, जनावरांचं.